ए भावा, कम टू ठोसेघर. मित्रांनो, आज मी चाललो आहे ठोसेघरला, ठोसेघरचा धबधबा बघायला. तर मित्रांनो, ठोसेघरचा धबधबा म्हणला ना साताराकरांचा जीव की प्राण आहे. एक नंबर असं लोकेशन आहे, तर आपण जाऊन बघूया. आणि माझ्यासोबत आहे माझा भाऊ आदित्य. आम्ही दोघंजण आलो आहे. धबधबा एक्सप्लोर करूया. आणि तिथे बाईक पार्किंगचे पैसे घेत नाहीत, फक्त पर पर्सन पैसे घेतात पन्नास रुपये. म्हणजे असं खा किंवा असं खा, पैसे तर घेणार कुठे पण.
ठोसेघरला येण्यासाठी एस टीची सुविधा थोड्याच प्रमाणात आहे. दोन दोन तीन तीन तासांनी इकडे एस टी येते. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची गाडी, बाईक किंवा कार घेऊन या. पार्किंगची सुविधा इथे आहे. पार्किंग करूया आणि आतमध्ये जाऊया. रिमझिम असा पाऊस पडतोय. thoseghar waterfall धबधबाचा टायमिंग आहे सकाळी आठ ते सहा वाजेपर्यंत आणि प्रति व्यक्ती पन्नास रुपये. तुम्ही फॅमिलीवर आलात किंवा किती जण आलात तर प्रति व्यक्ती तुम्हाला पन्नास रुपये द्यायच्यात. तिकीट काढून आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये गेल्यावर राईट साईडला ठोसेघर वॉटरफॉलची एक गॅलरी आहे. तिथे तुम्हाला व्हिडिओद्वारे ठोसेघर धबधब्याची माहिती दिली आहे आणि त्याचा इतिहास सांगितला आहे थोडाफार, ते बघून घ्या. पावसाचा आनंद घेत मी पुढे निघालो मोठ्या धबधब्याच्या शोधात आणि ते बोर्ड लावला आहे मोठा धबधबा आणि राईट साईडला छोटा धबधबा. पहिला आपण मोठा धबधबा बघूया. आणि हा सुंदर असा रस्ता. या परिसरात आपल्या जे पक्षी प्राणी बघायला भेटतात त्यांची छायाचित्रे लावलेली आहेत. मला पण ते बघायला भेटतील याची मी वाट बघतोय. तर मित्रांनो, जाऊया पुढे. आणि आपल्यासमोर आहे समोरील धबधब्याचं चित्र आणि थोडं आपण राईट साईडला गेलो तर आपला मोठा धबधबा दिसतो. अतिशय सुंदर आणि मनमोहक हे दृश्य मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतोय. तुम्ही इथे आलात आणि सेल्फी नाही काढली किंवा व्हिडिओ नाही काढली हे शक्य नाही. त्याच्यामुळे मलाही तो मोह आवरला नाही. मीही फोटो आणि सेल्फी माझ्या भावासोबत काढतोय आणि तुम्ही बघू शकता हलका हलका पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये ठोसेघरचं एक सुंदर असं लोकेशन तुम्ही मिस करू नका. थोडं पुढे गेल्यानंतर तुम्ही व्हॅली पॉईंट बघू शकता. इथून एवढं काही चांगलं असं लोकेशन दिसत नाही, त्यामुळे आम्ही छोट्या धबधब्याच्या साईडला निघालो.
या साईडने आलात तुम्ही, तो बाहेरचा मार्ग आहे आणि हा छोटा धबधबा आणि गोवे साईडचा मार्ग आहे. आपण तिकडे चाललोय, बघूया अजून काय भेटते बघायला. आत्ताच पोचलोय, जो छोटा धबधबा आहे तिथे आपण पोचलोय. तुम्ही बघू बघू शकता. थांबा दाखवतो, खूप भारी नजारा आहे आणि छोटा नाही असं वाटतंय तो मोठा धबधबा आहे. थांबा एक मिनिट दाखवतो. कसा वाटला? एक नंबर ना? पाण्याचे शिंदे सगळे उडतात तोंडावर आणि एवढा भारी नजारा, एवढा सुंदर.
तुम्हीही तुमच्या भावांसोबत किंवा मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत सातारच्या ठोसेघर धबधब्याला व्हिजिट करायला विसरू नका. अतिशय सुंदर असा धबधबा आहे आणि सेफ्टी आहे.
हो हो, कसला भारी आहे. एकच नंबर, एकच नंबर. याला बोलतात धबधबा. पाण्याच्या लाटा तुम्ही बघू शकता. आणि ह्या छोट्या धबधब्याच्या बाजूला एक छोटी गुफा आहे, त्या गुफेत चाललोय आपण. गुफेमध्ये जाऊ आपण, बघू आता, बघूया. पोरांची चालली आहे मजा. आणि त्या धबधब्याच्या खाली आपण चाललोय ऍक्च्युली. आणि ह्या धबधब्याच्या आपण खाली आता सध्या.
तुम्ही इकडे याल तर मोबाईलला नेटवर्क बिलकुल नाही आहे, त्यामुळे इथं आल्यानंतर फक्त फोटो आणि एन्जॉय हे दोन्हीच करू शकता. तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा फॅमिलीला फोन लावू शकत नाही.
आणि मित्रांनो, इकडे येत असाल तर पैसे हे नक् नक्की घेऊन या जास्त, कारण की ते गुगल पे वगैरे चालत नाही आहे.
मित्रांनो, तुम्हाला ठोसेघर धबधबा तो कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता झाला पाऊस सुरू, तेव्हा मी निघतो आता, कारण की ठोसेघर मला धबधबा बोलला ना की फक्त धबधबा पाहिजे, बाकी काय नाही. गुहा बघितली ना किती छोटीशी आहे ती, गुहा बिवा काय नव्हती, फक्त धबधब्याच्या खाली होतं, बाकी काय नाही. तर मित्रांनो, भेटूया अशा एक भन्नाट व्हिडिओमध्ये एका वेगळ्या ठिकाणी. तोपर्यंत राम राम.